टीम इंडिया जी आहे ती जवळपास 1 ते 2च्या आसपास जी आहे ती दिल्लीवरून मुंबईसाठी रवाना झालेली आहे. अद्याप विमानतळावर पोहोचलेली आहे, मात्र काही वेळातच mumbai विमानतळावर त्यांचं आगमन होईल. जल्लोषात त्यांचं स्वागत केलं जाईल, ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं जाईल. ही अत्यंत महत्त्वाची तीन दृश्य आपण पाहतोय. 2007 साली मुंबईत जंगी स्वागत जे ते त्यांचं झालं होतं. वर्ल्ड कप त्यावेळी देखील जिंकलेला होता आणि त्यानंतर अशीच विजयी परेड जी आहे ती त्यांची काढण्यात आलेली होती आणि आज त्याच आठवणींना उजाळा मिळतोय. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं टीम इंडिया वर्ल्ड चॅम्पियन, तर दुसरीकडे 2024 मरीन ड्राईव्हची ही दृश्य आपण पाहतोय. ही तीन अत्यंत महत्त्वाची दृश्य जी आहेत ती आपण पाहतोय. जवळपास 13 वर्षानंतर वर्ल्ड कप जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे आणि त्यानंतर टीम इंडियाचं त्यांच्या विजयी कामगिरीचं स्वागत करण्यासाठी आज क्रिकेट प्रेमी जे ते इथं जमलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जनसागर जो आहे तो मरीन ड्राईव्हला लोटल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे अत्यंत तीन महत्त्वाची दृश्य सध्या स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळते. टीम इंडियाच्या स्वागतासाठी चिमुकले देखील सज्ज झालेले आहेत आणि आपल्या फेवरेट क्रिकेटरला पाहण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आज त्यांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित करण्यासाठी इथं सगळेच जे ते क्रिकेट प्रेमी जमलेले आहेत. दुसरीकडे वानखेडे स्टेडियमवर देखील तोबा गर्दी जी आहे ती क्रिकेट प्रेमींची पाहायला मिळते. एक तर मोफत प्रवेश देण्यात आलेला आहे, त्यानंतर मोठ्या प्रमाणात आपल्या फेवरेट क्रिकेटरची घोषणाबाजी देखील वानखेडेवर होते. तर त्यातली जर दृश्य आपण पाहिली तर मरीन ड्राईव्हवर देखील रस्त्याच्या दुतर्फा क्रिकेट प्रेमींची ही गर्दी, ऊन पाऊस कसली तमा न बाळगता सध्या तिथं क्रिकेट प्रेमी आपल्याला पाहायला मिळत आहे. पाऊस देखील एकीकडे सुरू आहे, दुसरीकडे ही गर्दी आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. घोषणाबाजी, इंडियाचा जय घोष जो आहे तो इथं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात जर आपण पाहिलं तर क्रिकेट प्रेमी इथं जमलेले आहेत आणि त्याचीच ही दृश्य आपण zee 24 तासवर पाहतोय. आपल्या लाडक्या टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं गर्दी जमलेली आहे. 4 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज टीम इंडिया जी आहे ती भारतात दाखल झाली. सकाळी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि त्यानंतर आता टीम इंडिया मुंबईत काही वेळातच दाखल होणार आहे. वानखेडे स्टेडियमवर देखील चाहत्यांची गर्दी जमली आहे. धो धो पाऊस पडतोय तरी देखील तिथं घोषणाबाजी सुरू आहे. तर आपण पाहतोय मुंबईत पावसाचं आगमन झालेलं आहे. टीम इंडिया mumbai विमानतळावर दाखल होत असतानाच पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे क्रिकेट प्रेमींच्या उत्साहाला तसूभरही धक्का लागलेला नाही.
Zee 24 Taas.